नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी वास्तव संख्या हे प्रकरण आपण शिकवायला घेतलेले आहे. आता आपण सरावसंच 2.3 या ठिकाणी बघत आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 5 गणितं बघितली होती. आज आपण सहाव्यापासून जी पुढची गणितं आहेत ती आपण या ठिकाणी बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून प्रत्येक गणित तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. ठीक आहे, त्याच पद्धतीनं या आधीचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून काय होईल, जे नवीन व्हिडिओ येतात आपले त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, आता सोपे रूप द्या असा हा सहावा प्रश्न आहे. ठीक आहे, आणि सोप्या रूपामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे बघा, बेरीज वजाबाकी आहे ती आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आता ती कशी करायची हे आपण बघूया. ठीक आहे, आता इथं बघा, ज्या वेळेला करणीस्थ संख्या समान असते आणि दोघांची कोटी समान असते त्यावेळेला बेरीज करणं किंवा वजाबाकी करणं सोपं जातं. ठीक आहे, जसं आपण बघा एक एक्झाम्पल सांगते तुम्हाला. इथे बघा 5x अधिक 3x ज्या वेळेला असतं, बरोबर आहे, म्हणजेच काय एक चलातील रेषीय समीकरण आपण सोडवतो त्यावेळेला आपण काय करतो, हा जो x असतो तो काय करतो आतमध्ये लिहितो आणि बाहेर आपण काय करणार आहे तर 5 अधिक 3 करणार आहे. म्हणजे ज्या संख्या आहेत सहगुणक आहेत त्यांची आपण काय करतो बेरीज करतो. ठीक आहे, तोच नियम आपल्याला काय करायचा आहे या गणितामध्ये वापरायचा आहे. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा, इथं करणी 3 आहे, इथं सुद्धा करणी 3 आहे, म्हणजे आतमध्ये राहिलेल्या संख्या काय आहेत तर 5 अधिक 8 आणि करणी 3 आपण काय घेतले बाहेर काढले. ठीक आहे, यातले करणी 3 इथं बाहेर काढले, यातले करणी 3 इथं बाहेर काढले, इथं फक्त 5 राहिले, इथं 8 राहिले. ओके, म्हणजेच काय झाले बघा, 8 आणि 5 किती झाले तर 13 झाले आणि हे करणी 3 हे आपलं काय असणार आहे या गणिताचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा इकडं, आता इथं 9 करणी 5 आहे, इथं काय दिलेलं आहे 4 करणी 5 आहे आणि इथं बघा 125 असं आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, आता 125 दिलेलं आहे. आता त्याचं जर आपल्याला काय करायला लागेल, आधी सोप्या रूपात आणायला लागेल. म्हणजेच काय करायला लागेल, 125 चे अवयव काय पडतात बघा, तर 5 2 10, 2 राहिले, 5 5 25, 5 5 25 आणि 5 1 5, बरोबर आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं, ज्या वेळेला जोडी असती त्यातला एक जोडीदार बाहेर काढायचा आहे आणि दुसरा जोडीदार आपल्याला काय करायचंय आतमध्ये ठेवायचा आहे. ठीक आहे, आता आपण स्टेप्स वाईज जाऊया. म्हणजे इथं बघा 9 करणी 5 राहिले वजा 4 करणी 5 अधिक 25 चे अवयव पडताना काय भरले तर 5 गुणिले 5 गुणिले 5 होते, बरोबर आहे. आता इथं कोटी 2 असल्यामुळे 2चा ग्रुप केला आपण, म्हणजेच काय झालं बघा 9 करणी 5 वजा 4 करणी 5 अधिक या 2 5 मधला 1 5 बाहेर आला म्हणजे 25 झाले, बरोबर आहे. 25चं वर्गमूळ आपण बाहेर काढतो म्हणजेच किती आलं 5 आलं, बरोबर आहे.
आतमध्ये काय राहिलं आपलं तर 5 राहील. ठीक आहे, आता निरीक्षण केलं तर करणीस्थ संख्या जी आहे ती काय आहे, समान आहे, म्हणून आपण काय करू शकतो बघा, ती संख्या आपण काय घेतली, बाहेर काढली, तर आतमध्ये काय राहणार आहे, हे 9 राहिले, हे वजा 4 चिन्हासहित घ्यायचंय आणि हे आधी 5. ठीक आहे, आता बॉडोमासच्या नियमानुसार जर गेलो आपण तर आपल्याला आधी काय करायला लागेल, ह्या दोघांची बेरीज करायला लागेल. 9 आणि 5 किती होतात तर 14 होतात आणि 14 वजा 4 केले तर या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे 10 करणी 5 हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. तिसऱ्या प्रश्नामध्ये बघा 7 करणी 48 वजा करणी 27 वजा करणी 3 असं आपल्याला गणित दिलेलं आहे. पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय तर सोपं रूप जे आहे ते या ठिकाणी लिहून घ्यायचंय, बरोबर आहे. आता बघा हे 7 करणी तर तसेच राहिले म्हणजे 7 आणि 48 चे जर अवयव पडले, जर तुम्हाला येत नसेल तर डायरेक्ट मला तर असं वाटतं की तुम्ही बॅक पेजला म्हणजे रफ पेजला हे काम करून घ्या. म्हणजे इथं काय झाले बघा, बे दोन्ही 4 बे चौक 8. ठीक आहे, बे के बे, बे दोन्ही 4 आणि इथे किती आले बघा तर बे सख 12 बे त्रिक 6 आणि 3 एके 3 आले. ठीक आहे, इथं बघा ह्या दोनची एक जोडी आहे, ह्या दोनची एक जोडी आहे, यातला 2 बाहेर काढला, यातला 2 बाहेर काढला तर किती राहिले बघा, बे दोन्ही 4 झाले. म्हणजेच आपण काय करू शकतो तर यातले 4 बाहेर काढले आणि ज्याला जोडी नाही तो काय केला आपण करणी चिन्हामध्ये तसाच ठेवला. ठीक आहे, त्याच पद्धतीने आता 27 चे अवयव पाडले तर 27 ला काय होतात बघा, तर डायरेक्ट पाडू शकतो आपण. 3 त्रिक किती झाले, 9 झाले, 9 त्रिक किती झाले 27, बरोबर आहे. आता ह्या 3 मधला एक 3 आपण काय घेतला, बाहेर घेतला आणि ज्याला जोडी नाही तो 3 काय केला आपण करणीमध्ये लिहिला. हे एक सिंपल आहे. ठीक आहे, आणि इथं तर काय आहेत आपले करणी 3च आहेत, हे आपलं रफ वर्क आहे. तर इथं बघा 7 चौक किती झाले, 28 झाले, करणी 3 वजा 3 करणी 3 वजा करणी 3 28. आता यातनं पण काय करणार, करणी 3 करणी 3 करणी 3 जे सामायिक आहे ते बाहेर काढणार आहे, म्हणजे हे 28 वजा 3 आणि इथं काहीच नसतं तर x ला आपण काय घेतो, सहगुणक 1 घेतो, त्या पद्धतीने इथं सुद्धा आपल्याला 1 घ्यायचं आहे आणि इथं आले आपले करणी 3. म्हणजेच बघा 28 मधनं 3 गेले किती राहतात आपले 25 राहतात, बरोबर आहे. आणि 25 मधनं 1 गेला म्हणजेच किती राहिले आपले 24 करणी 3 हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता चौथ्या प्रश्नामध्ये जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा करणी 7 करणी 7 आणि करणी 7 आहे, त्यामुळे इथं बघा ज्यावेळेला काही सहगुणक नसतो त्यावेळेला सहगुणक हा 1 असतो, म्हणजेच या ठिकाणी हा 1 झाला, बरोबर आहे, वजा 3/5 आले या ठिकाणी आणि अधिक हे 2 आले आणि करणी 7 आपण काय घेतले, बाहेर काढले. ठीक आहे, आता पहिल्यांदा बघा हे काय झाले, धन म्हणजे बॉडमासच्या नियमानुसार गेलो तर इथं 2 आणि 1 किती झाले आपले तर 3 झाले, म्हणून 3 वजा 3 छेद 5 आणि इथं आले आपले करणी 7. आता ह्याचा छेदात काहीच नसतं त्यावेळेला किती असतं 1 असतं, बरोबर आहे. आणि इथं वजाबाकीचं चिन्ह असल्यामुळं ह्या दोघांचा छेद आपल्याला काय लागतो समान लागतो, म्हणून या 5 नी या दोन्ही छेदाला गुणलं तर इथं किती झाले 3 गुणिले 5 आणि इथं किती झाले 1 गुणिले 5. म्हणजेच बघा 5 त्रिक 15 वजा 3 का तर इथं छेद 1 होता त्यामुळे एकाने गुणलं तरी त्या संख्या काय राहणार आहेत त्याच राहणार आहेत. म्हणजे छेदात आले आपले 5 आणि इथं आहे करणी 7. 15तनं 3 गेले किती राहतात आपले 12 राहिले आणि हे 5 आणि इथं आले करणी 7. हे आपलं काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता जाऊया सातव्या प्रश्नाकडे. पण अजूनही व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपली शिकवण्याची पद्धत कशी वाटते ती मला कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न सातवा बघतोय, काय दिलेलं आहे बघा, तर गुणाकार करा आणि तो सोप्या रूपात लिहा असा आपला प्रश्न आहे, बरोबर आहे. आता इथं बघा 3 करणी 12 गुणिले 18 असं दिलेलं आहे. एक काम करू, आधी सोपं रूप तयार करू आणि मग गुणाकार करू, म्हणजे कसं होईल सगळं सोपं होत जाईल. ठीक आहे, जसं आपण करणीची संख्या सोडवायचं मगाशीच बघितलं, काय करत होतो आपण अवयव पाडून करत होतो. जर तुम्हाला अवयव पाडून अवघड वाटत असेल तर डायरेक्ट पण तुम्ही या ठिकाणी करू शकता. म्हणजेच काय करायचंय बघा, पण शक्यतो मला असं वाटतं की अवयव पाडलेले कधीही चांगले. तर इथं बघा आपण दोन्ही पद्धतीने बघूया. पहिलं गणित न अवयव पाडता बघूया. इथं बघा 3 आणि करणीमध्ये इथं 12, 12चे अवयव असे पाडायचे आपल्याला, जी वर्ग संख्या असली पाहिजे आणि एक काय असली पाहिजे तर मूळ संख्या असली पाहिजे. ठीक आहे, म्हणजेच बघा चारी त्रिकम किती पडतात या ठिकाणी तर 12 पडतात, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं 18चे अवयव पाडले तर या ठिकाणी बघा 9 दोन्ही किती पडतात तर 18 पडतात, बरोबर आहे. जर ह्या पद्धतीने नको असेल तर तुम्ही काय करू शकता, आपण मगाशी सांगितल्या पद्धतीने इथं बघा 2 गुणिले 2 गुणिले 3 म्हणजे 2 4च्या वेळ 2 गुणिले 2 झाले, हे 3 तसंच आणि 9च्या अवयव काय आले इथं आपले 3 गुणिले 3 गुणिले 2, 3 त्रिक 9, 9 दोन्ही 18. ही करू शकता किंवा डायरेक्ट ही स्टेप करू शकता. आता काय करायचंय बघा आपल्याला, हे 3 तर बाहेरच आहेत, इथं 2चा ग्रुप आहे आणि करणी म्हणजे कोटी किती आहे 2 आहे, म्हणजे 2च्या ग्रुपमधनं एक संख्या बाहेर काढू शकतो. म्हणजेच हे 4 आहे, 4चं वर्गमूळ किती असतं 2 असतं. त्याच पद्धतीनं ह्या जोडीमधला 1 2 आपल्याला या ठिकाणी बाहेर काढायचंय. त्याच पद्धतीने इथं सुद्धा किती आहे बघा तर 2 जोडी आहे, म्हणजे 2 संख्यांची एक जोडी आहे, म्हणजे 3 3ची एक जोडी झाली. तर या ठिकाणी इथं राहिले होते फक्त आपले करणी 3, यातले 3 बाहेर काढले, या संख्येला जोडीदार नाहीये त्यामुळे ती संख्या आतमध्ये ठेवली, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा, आता ह्या ज्या संख्या आहेत त्या संख्यांचा गुणाकार करायचा, म्हणजे 3 दोन्ही 6 आणि साइन 3 किती झाले आपले 18 झाले. आता या ठिकाणी बघा करणी 3 आणि करणी 2 होते, दोघांची कोटी ज्या वेळेला समान असेल तर त्यावेळेला करणीस्थ संख्यांची गुणाकार आपण या ठिकाणी करू शकतो. म्हणून 18 करणी 3 दोन्ही 6, म्हणून 18 करणी 6 या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. दुसरं गणित आपण या ठिकाणी बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा. इथं आपण आता डायरेक्ट करूया. हे 12 आहेत, 12चे अवयव काय पडतात तर 4 गुणिले 3 पडतात, बरोबर आहे, गुणिले 7. आता 15चे अवयव काय पडतात आपले तर 15, 5 त्रिक 15 पडतात, त्यामुळे कोणतीही संख्या त्यातून बाहेर येऊ शकत नाही. त्यामुळे इथं आपण काय करणार आहे, 15 तसेच ठेवणार आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी किंवा हा ठीक आहे, एक काम करू, इथं आपण काय करूया, 5 त्रिक 15 केले, ठीक आहे. तर इथं बघा हे 3 आणि हे 7 म्हणजेच किती झाले, 3 गुणिले 7 गुणिले ह्या 4, हा 4चं वर्गमूळ काय असतं, 4 कशाचा वर्ग आहे तर 2चा वर्ग आहे, म्हणून आपण काय घेतले, यातले 2 सुद्धा बाहेर काढले, आतमध्ये हे 3 राहिले, इथं गुणिले. आता इथं बघा 5 आणि 3 होते, तर आपण काय करूया, एकाच वर्गमुळात दोन्ही संख्या घेऊया, कारण वर्गमुळांची आपण काय करतो, डायरेक्ट गुणाकार करतो. पण इथं परत एकदा 3 आणि हे 3 आलेलं आहे, म्हणजे 3चा एक ग्रुप तयार झालेला आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं, वर्गमूळ काढताना त्यातली एक संख्या आपण बाहेर काढतो. पहिला आपण काय करू, ह्या तिघांचा गुणाकार करून घेऊ. 7 त्रिक 21 झाले, 21 दोन्ही 42 झाले, गुणिले हा 3 बाहेर काढला, आतमध्ये 5 राहिले. ह्याला काही जोडीदार नाहीये त्यामुळे तो आतमध्ये राहिला. जोडीदार हे एवढ्यासाठी म्हणत असते मी कारण तुम्हाला समजायला सोपं जाईल. ज्याची जोडी तयार झाली तो नंबर वर्गमुळाच्या बाहेर काढायचा, ज्याला जोडी नाहीये तो वर्गमुळात तसाच ठेवायचा. हे एक सिंपल ट्रिक आहे. इथं बघा गुणाकार केला, 3 दोन्ही 6, 4 त्रिकम 12 आणि हे करणी 5 तसेच आलेले आहेत. म्हणजे ह्याचं जे उत्तर असणार आहे गुणाकाराचं ते 126 करणी 5 हे उत्तर असणार आहे. ठीक आहे. आता तिसऱ्या गणितामध्ये बघितलं तर इथं बघा 3 करणी 8 गुणिले 5 असं आपल्याला दिलेलं आहे, बरोबर आहे. सोडवून घेऊया. 3 करणी 8, 8 म्हणजेच काय झाले, 4 दोन्ही 8 झाले, बरोबर आहे, गुणिले 5. आता 4चं वर्गमूळ हे किती असतं, 2 असतं, म्हणून 2 बाहेर काढलं. आतमध्ये दोघांची कोटी समान असल्यामुळे ह्या दोघांचा गुणाकार म्हणजेच बघा 3 दोन्ही 6 करणी 10 आले. ठीक आहे. आणि त्याच पद्धतीनं चौथं गणित जे आहे ते तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचं आहे. जर तुम्हाला ते नाही जमलं तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. ठीक आहे. आता जाऊया आठव्या प्रश्नाकडे. पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. त्याच पद्धतीने व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही व्हिडिओ शेअर करा आपला हा, जेणेकरून त्यांनाही हा सराव संच अवघड जात असेल तर त्यांनाही मदत होईल. ठीक आहे. आठवा प्रश्न काय दिलेला आहे बघा आपल्याला, तर भागाकार करा व तो सोप्या रूपात लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे. जसं गुणाकार होता सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला भागाकार करायचा आहे. जर कोटी 2 असेल तर एकच करणी चिन्ह आपण या ठिकाणी वापरू शकतो. म्हणजेच काय झाले बघा, तर करणी 98 भागिले 2 आले. ठीक आहे. आता एकक स्थानी 8 आणि या ठिकाणी 2 आहे, या ठिकाणी आपल्याला आडवा भागाकार करावा लागेल. आणि आडवा भागाकार कसा करायचा हे जमत नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे किंवा गणिताचा बेस ज्यामध्ये आपण गणिताशी बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, जेणेकरून तुमचा गणिताचा पाया जो आहे तो पक्का होऊ शकतो. ठीक आहे.
तर इथं भाग घालवला तर इथं बघा बेचोक 8, 1 राहिले, बे नव्वे 18, म्हणजे किती झाले आपले करणी 49 आले. आता करणी 49 म्हणजे 49 चे अवयव किती झाले 7 गुणिले 7 किंवा 49चा वर्गमूळ काय असतं तर 7 असतं, म्हणून डायरेक्ट आपण 7 लिहिलं असतं तरीही चाललं असतं, पण ज्यांना कोणाला समजणार नाही त्यांना त्यांच्यासाठी हे 49 होते त्याचे काय केले 7 गुणिले 7 केले आणि त्या 7तल्या एक जोडीमधला एक 7 बाहेर काढला म्हणजे करणीतून बाहेर आला, म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे ते किती असणार आहे या ठिकाणी 7 हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा करणी 125 भागिले काय दिलेले आहेत करणी 50 दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच काय झालं आपलं 125 भागिले या ठिकाणी किती आलेले आहे 50 आलेलं आहे. ठीक आहे, आता 125 आणि 50 कोणत्या पाड्यामध्ये येतात तर 25च्या पाड्यात येतात, बरोबर आहे. म्हणजेच किती झाले बघा 25 दोन्ही 50 आणि 25 सख्ख किती होतात 150, 25 5 125, बरोबर आहे. म्हणून इथं आले करणी 5 आणि इथं काय असणार आहे आपले करणी 2. आपण काय घेतले या ठिकाणी सेपरेट घेतले का तर येताना काय आलं होतं आपलं उत्तर करणी 5 2 आलं होतं, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही या पद्धतीत लिहिलं तरी चालेल किंवा या पद्धतीत उत्तर लिहिलं तरी चालेल, म्हणजे दोन्ही पद्धती काय आहेत बरोबर आहेत. ठीक आहे, आता पुढचं, आता यामध्ये तर सिंपल आहे, काय आहे बघा इथं तर 54 भागिले 27. आता 27च्याच पाड्यात 54 असतं, 27 दोन्ही 54 असतं, म्हणजेच येताना काय येणार आहे आपलं करणी 2 येणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं हा जो प्रश्न आहे तो तुम्ही सोडवायचा आहे आणि त्याचे जे उत्तर येणार आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये टाकू शकता. ठीक आहे, आणि जर तुम्हाला तो सोडवता नाही आला तर तरीही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. ठीक आहे, नववा प्रश्न आपण या ठिकाणी सोडवत आहोत, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे कारण हे जे छेदाचे परिमेयीकरण करणे आहे ते पुढे जाऊन तुम्हाला वारंवार लागतं. प्रत्येक मुलांना असं वाटतं की हा हे एक सराव संच संपला की याचं काम नाही, पण असं नसतं. प्रत्येक सराव संचामागं काही ना काहीतरी कारण असतात आणि ते सराव संच तुम्हाला आत्ताच नववीलाच लागतील असं नाहीये, तर ते दहावीसाठी, अकरावीसाठी, बारावीसाठी जसं जसं तुम्ही गणित असाल, जोपर्यंत गणित आहे तोवर ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या तुम्हाला लागतच राहतात. ठीक आहे, तर बघूया नववा प्रश्न. प्रत्येक गणित वेगळं असल्यामुळे पूर्ण बघा प्रश्न. आता इथे बघा 3/5 आहे. छेदाचे परिमेयीकरण करा म्हणजे काय करायचं, जे छेदात करणी चिन्ह असतं ते करणी चिन्ह आपल्याला काय करायचं असतं, काढून टाकायचं असतं, बरोबर आहे. मग यासाठी तुम्ही काय करणार आहे तर इथे बघा 3 करणी 5 होते, म्हणून आपण काय करणार आहे, जी छेदातली संख्या होती त्या संख्येने आपण काय करणार आहे, अंशाला आणि छेदाला गुणणार आहे. म्हणजे इथं किती आले करणी 5 आणि इथं करणी 5. आता छेदात आणि अंशात ते का घेतले तर या ठिकाणी बघा करणी 5 ला करणी 5 गेलं आणि राहिलं फक्त आपलं काय तर 3 छेद करणी 5, म्हणजे जी दिलेली संख्या आहे त्याची काही किंमत बदलत नाही.
ठीक आहे, आता गुणाकार केला तर या ठिकाणी बघा 3 गुणिले 5 होते, म्हणजे 3 गुणिले करणी 5 तसेच राहिले. आणि ज्या वेळेला इथं बघा 5ला हा 5 जोडीदार आलेला आहे, म्हणजे त्या जोडीमधून एक 5 आपल्याला बाहेर काढायचं आहे, म्हणजे या ठिकाणी काय येणार आहे, 5 येणार आहे छेदात मध्ये, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं, 3/5 आणि करणी 5 हे आपलं काय असणार आहे, याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने या ठिकाणी बघितलं 1 छेद करणी 14 आहे, म्हणून आपण काय घेतलं तर छेदाला आणि अंशाला करणी 14 नी गुणले, म्हणजेच काय झालं बघा वरती करणी 14 झाले आणि 14 गुणिले 14 म्हणजेच या ठिकाणी किती असणार आहे, एकच 14 बाहेर निघणार आहे. ठीक आहे, हा होता दुसरा. आता तिसऱ्याकडे बघितलं तर इथं सुद्धा आपल्याला तेच करायचंय. काय करणार आहे आपण, 5 छेद करणी 7 होते, छेदामध्ये करणी 7 आहेत म्हणून अंशाला आणि छेदाला करणी 7 नी काय केलं आपण गुणलं, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं, हे 5 करणी 7 होते, ते 5 करणी 7 इथं वरती लिहिले आणि इथं बघा 7 आणि 7 हे 2 आहेत, ते करणीमध्ये आहेत. जसं आपण मगाशी जोडी असेल तर त्यातला एक 7 बाहेर काढत होतो, त्याच पद्धतीने या ठिकाणी आपण काय घेतला, एक 7 बाहेर काढला. हेच आपलं काय असणार आहे, याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, किंवा असं पण लिहू शकतो 5 करणी 7 छेदात 7 असंही लिहिला तरीही चालेल. ठीक आहे, त्याच पद्धतीने आता इथं बघा 6 छेद 9 करणी 3 आहे, म्हणून आता 9 करणी 3 न गुणायचं का, तर नाही. काय करायचं बघा, हे 6 छेद 9 करणी 3 गुणिले करणी 3 आणि वरती पण करणी 3 नी गुणले. ठीक आहे, या ठिकाणी बघा आता एक काम करू शकतो आपण, हे 6 हे करणी 3 आणि छेदात बघा ह्या करणी 3 आणि करणी 3 मधला एक 3 या ठिकाणी आपण काय घेतला, बाहेर काढला. ठीक आहे, आता काय करू शकतो, ह्या 3 नी ह्या 6 ला भाग घालवला तर 3 दोन्ही किती येतात तर 6 येतात, म्हणजेच 2 नी 9 ला जातो का, नाही जात, म्हणजे 2 छेद 9 आणि इथं आले आपले करणी 3, हे काय असणार आहे, चौथ्याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आणि पाचव्याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.